तर आता आपल्याला याच्यातलं चिक तयार करायचं आहे. तर बघा, मी इथं तीन पाणी घेतलेले होते. आता अगोदर मी या पाण्यातनं धुवून घेतलेलं आहे. आता याच्यातनं धुते आणि तिसऱ्या पाण्याने याच्यातून काढेन मी. आता बघा, याच्यात सुद्धा किती स्वच्छ पाणी निघतंय चिकातलं. आणि तिकडे मी बादली घेतलेली आहे, त्याला एक ओढणी बांधलेली आहे, घट्ट ओढणी घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण हा चिक गाळून घेऊ.
हा चिक असा गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यावा लागतो, म्हणजे जेणेकरून त्या चिकामध्ये काही वेस्टेज जे गव्हाचे तुकडे असतात ते येत नाहीत. तर बघू शकता, हा कल्याण सोनं म्हणून एक गहू येतो इकडे खानदेशामध्ये, जिच्या कुरडया छान येतात, चविष्ट आणि छान लागतात आणि व्हाईट पण येतात. आता व्हाईटचा जमाना आहे, व्हाईटच मागता. त्या अनुषंगाने आम्ही असे व्हाईट कुरडया बनवण्याचा प्रयत्न असतो आमचा.